मालवणमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा तोडला हे तुमचं पाप आहे. तुम्हीच तोडला, तुटला नाही, तोडलात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला पुतळा 8 महिन्यात कोसळला. त्यानंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर विरोधकांनी देखील याबद्दल आक्रमक पवित्रा घेतला. आता या प्रकरणी शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केलाय. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुटला नाही तर तुम्ही तोडलात, असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केलाय. संजय राऊत यांनी नुकताच पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. नेमकं काय म्हणालेत संजय राऊत, पाहूयात.
या शेवटच्या पेशव्यांनी, बाळाजी विश्वनाथाने पुण्यात मराठा साम्राज्य लयास नेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं, आणि सगळ्यात आधी पुण्याच्या शनिवार वाड्यावर ब्रिटिशांचा युनियन जॅक फडकवला. सगळ्यात आधी त्या पेशवाईचे उत्तराधिकारी देवेंद्र फडणवीस आहेत. त्याशिवाय अशी भाषा त्यांनी केली नसती. हे दुर्दैवाने आम्हाला बोलावं असं वाटतं. कोणता इतिहास आम्हाला सांगतायत देवेंद्र फडणवीस? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आम्ही लढतो आहोत, संघर्ष करतो आहोत आणि तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणा देण्यास विरोध करताय. मालवणमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा तोडला हे तुमचं पाप आहे. तुम्हीच तोडला, तुटला नाही, तोडलात. त्यात कोट्यावधीचा भ्रष्टाचार करणारे आजही मोकाट आहेत, त्यांना तुम्ही अटक करू शकत नाही, हा, कारण ते तुमचे पेशवाईचे शिलेदार आहेत. हा, शिवसैनिक जेव्हा गेले मालवणला आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, जयंतराव पाटील होते किंवा अन्य लोक होते आमचे, तेव्हा त्यांना मालवणच्या किल्ल्यावर जाण्यापासून रोखण्याचं काम जे भाजपचे गुंड करत होते, तुम्ही त्यांचे समर्थक आहात ना, हो की नाही सांगा तुम्ही. आणि पोलिसांच्या अंगावर धावून जाणारे हे तुमचे गुंड आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवणार आहेत का? तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही, मी परत सांगतो.
Bureau report, Maharashtra news 24.